वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून अतिशय महत्त्वाच्या लक्षवेधीद्वारे आपलं आणि मंत्री महोदयांचे लक्ष वेधू इच्छिते. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे, अहिल्यानगरमध्येच नाही, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातील हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. ज्या काही आपल्या सरकारी जमिनी आहेत, ज्यामध्ये ग्रामपंचायत असेल, नगरपालिकेच्या असेल, महानगरपालिकेच्या असेल आणि देवस्थानच्या इनामी जमीन आहे. आज आपण बघितलं तर गावोगावी ज्या ज्या ठिकाणी देवस्थानच्या इनामी जमिनी आहेत त्याच्यावर अतिक्रमण झालेलं दिसतोय. वेगवेगळ्या देवदेवतांच्या असेल, मूर्ती असेल त्या ठिकाणी ठेवल्या जातात. त्याच्यानंतर तिथं धार्मिक स्थळाचं किंवा त्याच्या आज राज्यामध्ये बघतोय, आमच्याही अहिल्यानगर येथे कर्जत असेल, कोपरगाव, बोलेगाव, राहुरी, नागापूर, पिंपरी अवघड, वांबोरी, गुहा, खडांबे, गुंजाळे, जवखेड खालसा, पाथर्डी, कोलार अशा जवळपास 25 ते 30 ठिकाणी या इनामी जमिनावर अतिक्रमण केल्याचं दिसून आलेलं आहे. तर कोणी काही कडक पावले उचलणार का, हा माझा या ठिकाणी मंत्री महोदयांना प्रश्न आहे. म्हणून आमची अपेक्षा आहे आजच्या लक्षवेधीच्या माध्यमातून की अतिक्रमण काढण्यासाठी आपण ठोस पावले या ठिकाणी उचलले तर भविष्यात अशी अतिक्रमण होऊ नये यासाठी आपण काय करणार आहोत?
अध्यक्ष महोदय, मोनिकाताई राजळे यांनी अहिल्यानगरमधल्या 14 तालुक्यातला अतिक्रमणाबद्दल लक्षवेधी, पाथर्डी, कर्जत, श्रीरामपूर, राहुरी या चार तालुक्यामध्ये मोनिकाताईंनी सांगितल्याप्रमाणे 16 अतिक्रमण आढळले आहेत. त्यामध्ये पाथर्डी तालुक्यामध्ये जवखेड खालसा इथे देवस्थान इनाममध्ये 3 जमिनी आहेत, तिथे अनधिकृत हॉटेल बांधलेलं आहे. त्यानंतर कर्जत तालुक्यामध्ये सिद्धटेक ग्रामपंचायतमध्ये एक अनधिकृत थडगं होतं, ते त्या ठिकाणी होतं, ते काढून टाकलेलं आहे. श्रीरामपूरमध्ये मौजा खेडीमध्ये असे एक अतिक्रमण त्या ठिकाणी आहे. राहुरी तालुक्यात गुहामध्ये कानिफनाथ देवस्थानाच्या इनाम मिळकती जमिनीवर या ठिकाणी अतिक्रमण आहे. त्यानंतर तांदूळवाणी ब्राह्मणी अशा ठिकाणी राहुरी तहसीलमध्ये अतिक्रमण आहेत. देवळाली प्रवरामध्ये अतिक्रमण आहेत. सर्व बाबीचा आम्ही अभ्यास केला अध्यक्ष महोदय. खरं तर या ठिकाणी तिथले RDC, तिथले AEO, तिथले सर्व तिन्ही AEO, म्हणजे AEO Pathardi, AEO Karjat, AEO Shrirampur, या सर्वांना तिथे सर्व तहसीलदारची बैठक अध्यक्ष महोदय कालच घेतली आहे मी आणि तिथल्या RDC नाही, मी त्या ठिकाणी कलेक्टर RDC बोललो आहे. खरं तर काही अतिक्रमण हे ग्रामपंचायतच्या गावठाण क्षेत्रामध्ये असल्यामुळे ग्रामपंचायतनी पोलिसांची मदत घेऊन काढायची आहे. काही अतिक्रमण हे महसूल खात्याने काढायचे आहे, काही अतिक्रमण नगरपालिकेने काढायचे आहे, काही अतिक्रमण हे त्या ठिकाणी आमच्या महसूल खात्याने काढायचे आहेत. वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांना घेऊन अतिक्रमण काढायचे आहे. आणि पुढच्या काळामध्ये जो गृह विभागाचा शासन निर्णय आहे 5/5/2011चा की कुठल्याही धार्मिक स्थळाचं अतिक्रमण करता येत नाही, धार्मिक स्थळ बांधायचं असेल तर आपल्याला गृह विभागाच्या SOP प्रमाणे त्या ठिकाणी परवानगी घ्याव्या लागतात. ज्या ज्या अतिक्रमण झाले आहेत त्यांनी परवानग्या घेतल्या नाही, गृह विभागाच्या त्या अतिक्रमण काढण्याकरता सरकारला काहीच अडचण नाही किंवा स्थानिक प्राधिकरणाला अडचण नाही. मी या ठिकाणी एवढंच आश्वस्त करतो मोनिकाताईला की जे जे अतिक्रमणाच्या बाबीत आपण शासनाच्या लक्षात आणून दिल्या, त्या त्या स्थानिक प्राधिकरणाला पोलिसांची जोड देऊन, पोलिसांची मदत देऊन, पण पुढाकार त्यांनी घ्यावा लागेल. स्थानिक स्वराज्य संस्थेने, नगरपालिकेने घ्यावं लागेल, ग्रामपंचायतीने घ्यावं लागेल, कारण त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये आहे आणि नियमाने त्यांना अधिकार आहे. पण ज्या महसुली भागामध्ये आहे ते महसूल शासन करेल, कलेक्टर करतील, पोलीस करतील. पण मी आश्वस्त करतो की आपण जी काही यादी आपल्याकडे आहे आणि तुम्ही काही यादी आम्हाला द्याल, त्या दोन्ही याद्या मिळून ज्या ज्या स्थानिक प्राधिकरणाशी चर्चा करून, त्यांच्याशी बोलून, पोलिसांची मदत घेऊन, गृह विभागाच्या निर्णयानुसार ते जर नसेल आणि त्यांनी जर परवानगी घेतली नसेल तर ते अतिक्रमण काढून टाकण्याची कारवाई शासन करेल.
चला, पुढची लक्षवेधी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.